नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण जाहिरात पाहतोय महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यांच्यातर्फे वेगवेगळ्या जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. आपण जर दहावी नंतर टायपिंग असाल, ग्रॅज्युएट असाल, बी सिव्हिल असाल, बी मेकॅनिकल किंवा अदर काही आपलं कॉमर्स रिलेटेड जर एज्युकेशन असेल तर आपल्या रिलेटेड ही नोकरी आहे. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत, मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि मॅक्झिमम सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा, वरिष्ठ लेखा अधिकारी ही सरळ सेवा भरती आहे आणि लेखा अधिकारी गट ब एकूण पाच जागा इथं आहेत. सहाय्यक लेखा अधिकारी व उपलेखापाल सहा प्लस तीन जागा आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य सिव्हिल याच्या बघा एकशे चव्वेचाळीस जागा आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकी गट ब मेकॅनिकल बघा सोळा जागा आहेत. उच्च श्रेणी लघुलेखक गट आणि निम्न श्रेणी लघुलेखक तीन प्लस तीन सहा जागा आहेत. कनिष्ठ लिपिक सेहेचाळीस जागा आहेत. सहाय्यक भंडारपाल तेरा जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे डिप्लोमासाठी बघा अठ्ठेचाळीस जागा इथं उपलब्ध आहेत. आणि वेतन जे आहे ते वेतन प्रत्येक याचा आपल्याला दिसत आहे की साधारणपणे as per the government norms तुम्हाला इथं वेतन मिळत आहे. मित्रांनो, याची मूळ जाहिरात पण आपण पाहणार आहोत, मात्र अर्ज करण्याची पद्धत जी आहे ती ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची तारीख ही शेवटची तारीख एकोणीस बारा दोन हजार पंचवीस आहे. तर मी मित्रांनो, आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज दाखल करायचा आहे. वयोमर्यादा किमान अठरा वर्ष ते कमाल पंचेचाळीस वर्ष आहे आणि इतर कॅटेगरी करता शासनाच्या विविध प्रवर्गांसाठी जे काही नियमामध्ये शिथिलता असते ते आपल्याला इथं मिळेल. शुल्क जे असणार आहे ते खुल्या प्रवर्गाकरता एक हजार रुपये असेल. ओबीसी, एस सी, अनाथ आणि दिव्यांगांकरता नऊशे रुपये असेल. एक सर्व्हिसमॅन करता इथं कोणतीही फी नाहीये. आणि या संदर्भामधली अधिकृत वेबसाईट ज्याच्यावरती आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे ते W W W dot M J P dot Maharashtra dot G O V dot in. आता आपण लगेचच ही मूळ जाहिरात पाहतोय. ही मूळ जाहिरात आहे. या मूळ जाहिरातीमध्ये त्यांनी ही, ही जी वेबसाईट आहे ऑनलाईन पद्धतीनं ती दिलेली आहे W W W dot M J P dot Maharashtra dot G O V dot in. यानंतर आपल्याला महत्वाच्या या तारखा लक्षात ठेवायच्या आहेत. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज नोंदणी होण्याचा दिनांक वीस अकरा आहे. वीस अकरा पासून सुरुवात होणार आहे आणि एकोणीस बाराला हिची अंतिम दिनांक आहे. या संदर्भातलं प्रवेशपत्र परीक्षेच्या आधी सात दिवस येईल असं यांनी उल्लेख केलेला आहे. तर मित्रांनो, एक जाहिरात आपण पाहू शकतो. याच्यामध्ये बघा सरळ सेवा म्हणजे या पीडीएफ मध्ये, ही पीडीएफ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे. वेबसाईट वरती सुद्धा त्या अधिकृत वेबसाईट वरती आहे, तिथूनही ते आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो बघा, सरळ सेवा भरतीनं ज्यावेळी आपण अंतर्गत लेखा, आता ही जाहिरात पाहत असताना पहिलं जे पद आहे त्याच्याकरता तुम्हाला प्रवर्ग निहाय जे काही जागा असतील त्या इथे दाखवलेल्या असतील. वेतन श्रेणी इथं दिलेली आहे, शैक्षणिक पात्रता ज्या त्या पोस्टची इथं लिहिलेली आहे आणि खाली एज लिमिट लिहिलेलं आहे. असंच आपण प्रत्येक पोस्ट बघू शकतो. आता फॉर एक्झाम्पल सहाय्यक लेखा अधिकारी यांची बघा पात्रता इथं दिलेली आहे. Appointment by nomination to the post shall be made by direct recruitment from among candidate possessing second class degree in commerce of a statutory university. At least तुम्हाला सेकंड क्लास डिग्री लेवलला असणं गरजेचं आहे. आणि या सर्व पदांची या पीडीएफ मध्ये तुम्हाला माहिती, क्वालिफिकेशन सर्व दिलेलं आहे, त्याच्यावरती आपण वेळ वाया घालवणार नाहीये. या संदर्भामध्ये काही अटी शर्ती सुद्धा या पीडीएफ मध्ये दिलेली आहे आणि पीडीएफ फार मोठी आहे, त्यामुळे आपला वेळ मला इथं वाया घालवायचा नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला खाली गेल्यानंतर तुम्हाला बघा पदनाम, त्यानंतर जे काही पेपर असतील किंवा जी काही एक्झाम असेल त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला नोटिफिकेशन इथं मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अधिक माहिती हवी असेल तर आपण आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आणि मित्रांनो, अजूनही कुणी आपला चॅनल सबस्क्राईब करायचा राहिला असेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.